Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण आहोत अ, virar पूर्वेला. अगदी स्टेशनच्या साईडला हा एरिया आहे. या एरियामध्ये नेहमीची जी traffic लागते, याला एकमेव कारण म्हणजे हे रिक्षांची गर्दी आणि हे रस्त्यावर मांडलेले दुकानं मोठ्या प्रमाणात, याच्यामुळे गाडी यायला जायला खूप प्रॉब्लेम होतोय. तसेच रस्त्यावर येणाऱ्या प्रवाशांना याचा सामोरे जावं लागतं. रिक्षा बघा, हे बघा, मधीच रिक्षा टर्न घेतात, त्याच्यामुळे मोठी traffic होते, लांबच्या लांब लाईन. तुम्हाला अजून पुढे दाखवतोय रस्त्यावर लागलेली दुकानं. तसेच हे फुटपाथवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करून लावलेले दुकानं आहेत. हे बघा, इकडे हा फुटपाथ आहे, फुटपाथच्या साईडला रस्ता आहे. इकडे मोठ्या प्रमाणात आहेत परप्रांतीय इकडे धंदा करतायत, त्याच्यामुळे गाड्यांना यायला रस्ता नाही. हे बघा, हे बघा, हे फुटपाथवरचे सर्व दुकानं आहेत. हा रस्ता आहे, हे रिक्षाची लाईन, पूर्ण रस्त्यावर लावलेले हे दुकानं आहेत. इकडे साईडला फुटपाथ, फुटपाथच्या पूर्ण रस्त्यावर हे दुकानं लागलेले आहेत. ही अशी रस्त्यावर लागलेल्या दुकानामुळे या रिक्षांच्या लांबच लांब रांगा आपण बघू शकता. अगदी साईडलाच रेल्वे स्टेशन आहे, साईडलाच महानगरपालिका आहे. प्रशासनाचं अक्षरशः याकडे दुर्लक्ष होत आहे. कृपया याकडे प्रकाश प्रशासनाने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आपण बघू शकता किती मोठी traffic लागली आहे. याला एकमेव कारण म्हणजे हे दुकानं रस्त्यावरची. आपण बघू शकता किती मोठी रांग लागली आहे इकडे. खूप लांबच लांब रांगा, ही नेहमीची traffic झालेली आहे इकडे. फक्त र-, या त्याला एक गाडी जाईल एवढीच जागा ठेवली आहे. दोन्ही साईडने पूर्ण दुकानं आहेत. हीच मोठी trafficची समस्या झाली आहे.
बातम्या व इतर अपडेटसाठी Mahapolice Rapid News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, ज्याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. धन्यवाद.